सुप्रभात बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी ही आहे की येत्या नऊ फेब्रुवारीला पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये आवेदनपत्र भरून द्यायचे आहे. मग आता आवेदनपत्रामध्ये काय काय असतंय, तर सगळ्यात अगोदर हे फॉर्म भरत असताना फेब्रुवारी दोन हजार चोवीस डॅश पंचवीस असं लिहा. हे इथं शाळेचं नाव आहे आपल्या. हे विद्यार्थ्यांचा आवेदनपत्र नमुना आहे. हा भरून तुम्ही आम्हाला दिलात की आम्ही ऑनलाईन ही माहिती भरूया. वर्ग तुमचा पाचवा, तुकडी इथं लिहा तुमची तुकडी, तुमच्या वर्गाचा हाजरी नंबर लिहा आणि वर्ग शिक्षकांना विचारून इथं प्रवेश क्रमांक लिहा. फोटो आणि त्याखाली स्वाक्षरी ही शाळेमध्ये फॉर्म आमच्याकडे दिल्यानंतर आम्ही तुमची इथं फोटो आणि स्वाक्षरी घेऊ. त्याच्यानंतर आडनाव. आता हे आडनाव तुम्हाला दोन ठिकाणी लिहायचं आहे. इथं इंग्रजीमधून कॅपिटल लेटरमधून इथं आडनाव लिहा आणि इकडं मराठीतून लिहा. प्रथम नाव इथं इंग्रजीतून कॅपिटलमध्ये लिहायचं, इकडं मराठीतून लिहायचं. वडिलांचं नावसुद्धा तसंच आणि आईचं नावसुद्धा त्याप्रमाणेच भरायचं. त्याच्यानंतर लिंग, इथं मुलगा असेल तर मुलगा, मुलगी असेल तर मुलगी किंवा पुरुष स्त्री असं लिहा. दिव्यांग, अपंग असाल तर हो किंवा नाही मध्ये लिहायचं. तुमचा जन्मदिनांक हा इथं अंकामध्ये लिहा. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का? आता इथं तुम्ही इथं आहे असं लिहायचं. तुमच्या आधार क्रमांक हे आधार कार्डवरचा बघून इथं आधार क्रमांक लिहायचा. आरक्षणाचा प्रवर्ग, मग तुम्ही कोणत्या प्रवर्गात येतात, general, S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, O B C आणि एस बी सी, जे असेल त्याला टिक करायचं. पालक भूमिहीन शेतमजूर आहेत का? जर शेतमजूर असतील तर इथं होय म्हणून लिहा, नाहीतर नाही म्हणून लिहा. पालकांचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न वीस हजारपेक्षा जास्त आहे का? मग जास्त जर असेल तर होय म्हणून लिहा आणि कमी जर असेल तर कमी आहे म्हणून लिहा. पालकांचा मोबाईल नंबर इथं लिहा. एकपेक्षा जास्त मोबाईल असतील तर ते लिहा. व्हॉट्सअपचा जो नंबर असेल त्या नंबरला डब्ल्यू असं लिहायचं, म्हणजे मोबाईल नंबर लिहा आणि त्याच्यापुढं डब्ल्यू असं लिहा. त्याच्यानंतर इथं पुढचं पालकांचा ईमेल I D हे इथं असल्यास लिहा, नसल्यास राहू द्या. आता सगळ्यात महत्त्वाचा एक भाग राहिला ते म्हणजे परीक्षेचे माध्यम. आता परीक्षेचे माध्यम, आपली शाळा ही मराठी माध्यमाची शाळा आहे, त्यामुळं आपल्याला मराठी माध्यम किंवा सेमी इंग्लिश हे दोनच पर्याय आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला सेमीमधून द्यायचं असेल तर सेमी इंग्लिश असं लिहा, जर मराठीमधून द्यायचं असेल परीक्षा तर मराठी असं लिहा.
ह्या फॉर्मसोबत तुमच्या सगळ्यांना आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या आधार कार्डची एक झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर हा आमचा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही फॉर्म भरून दिला किंवा फॉर्म भरत असताना काही अडचण आली तर ह्याच्यावर आम्हाला संपर्क करा. अशा पद्धतीनं ही माहिती आहे. तर बालमित्रांनो, ताबडतोब लवकरात लवकर फॉर्म भरून आमच्याकडे जमा करा. धन्यवाद.